आषाढी वारी निमित्तानं पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराला सजावट करण्यात आली आहे. मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. यामुळे मंदिर परिसर दिव्यांच्या प्रकाशानं उजळून निघाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे विठ्ठल मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. मंदिर सध्या या रोषणाईनं झगमगून गेल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. त्यामुळे आषाढी वारीची ओढ आता प्रत्येक वारकऱ्याला लागलेली आहे. प्रत्येक वारकरी हा मनात विठुरायाचा गजर करत यावेळी पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान करतोय आणि याच पार्श्वभूमीवर आता पंढरपुरात विठ्ठल रखुमाई मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. सध्या हा संपूर्ण परिसर भक्तांनी, वारकऱ्यांनी गजबजून गेल्याचं चित्र दिसून येतंय. त्यामुळे वारकरी देखील आता पंढरपूरकडे प्रस्थान करतायत. जिल्हाभरातून, राज्यभरातून हे वारकरी सध्या पंढरपूरच्या दिशेनं येत आहेत.